SCN NEWS बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये स्थापन झाला. दहा जून रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकविसावा वर्धापन दिन. या दिवसाचे औचित्य साधून सिन्नर तालुका राष्ट्रवादीच्या वतीने सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय येथे आर्सेनिक अल्बम थर्टी या गोळ्यांचे वाटप करून या दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी यांच्या विदेशी जन्माच्या मुद्द्यावर शरद पवार यांनी काँग्रेसमध्ये बंड केले. त्यानंतर थोड्याच कालावधीत राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना करण्यात आली. अत्यल्पावधीतच निवडणुकांच्या रिंगणात उतरून हा पक्ष एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये राज्यात सत्तेवर आला. ग्रामीण भागाशी नाळ, शेतकऱ्यांच्या प्रश्नांची जाणीव, सहकार, मराठा समाजासह ओबीसी, अल्पसंख्याक यांच्याशी सुसंगत अशी धोरणे आखणारा पक्ष म्हणून आपली प्रतिमा या पक्षाने निर्माण केली. अशा विविध मुद्द्यांच्या आधारे या पक्षाने बुधवार दिनांक दहा जून रोजी सुमारे एकवीस वर्ष पूर्ण केल्याने सिन्नर तालुका राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने एकविसाव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातील कोविड योद्धांना रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी अर्सेनिक अल्बम थर्टी या गोळ्यांचे वाटप करून या दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी राष्ट्रवादीचे राजाराम मुरकुटे, विठ्ठल उगले, रवींद्र काकड, डॉक्टर विष्णू अत्रे, पंकज जाधव आदींसह कार्यकर्ते व रुग्णालयातील डॉक्टर्स, नर्सेस, सफाई कर्मचारी आदी उपस्थित होत्या. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एवढी मोठी महामारी जगभरात व महाराष्ट्रात पसरलेली आहे. छोटासा कार्यक्रम म्हणून पवार साहेबांनी प्रत्येक कार्यकर्त्याला सांगितलं आहे, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. आणि या या कारणास्तव आमदार माणिकराव कोकाटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली उपजिल्हा रुग्णालयात स्टाफ, डॉक्टर साहेब एवढं मोठं सहकार्य कार्य करतायत, यांना पहिल्यांदा माझा सलाम आहे. कारण की जीव यांचा स्वतःचा जीव धोक्यात टाकून पेशंटची व सगळ्यांची सेवा करतायत, म्हणून मी त्यांचं पहिल्यापासून पहिले त्यांचे अभिनंदन करतो और आभार मानतो. आणि आज एकविसावा वर्धापन दिन असल्यामुळे मी सर्व कार्यकर्ते, नेते सर्वांना सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या एकविसाव्या वर्धापन दिनानिमित्त आज सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं उपजिल्हा रुग्णालय सिन्नर या ठिकाणी जो स्टाफ आहे, जे डॉक्टर्स आहेत, त्यांनी गेल्या महिन्याभरापासून सिन्नर तालुक्यातील कोविड रुग्णांना आपल्या यथोचित मार्गाने चांगले असे उपचार या उपजिल्हा रुग्णालयात केले. त्यांनाही त्यांची रोगप्रतिकारशक्ती वाढावी, त्यांनाही बळ मिळावं, त्या दृष्टीने आज सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आर्सेनिक अल्बम थर्टी या गोळ्यांचे वाटप या ठिकाणी सिन्नर तालुक्याचे आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वर्धापन दिनानिमित्त करण्यात आले. मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून पक्षाच्या वाढीसाठी आणि पुढील काळात पक्षाचे ध्येयधोरण लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करील, एवढीच या ठिकाणी बोलतो.
पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त आपण इथे जमलो आहोत. आज खरं म्हणजे या कोरोना योद्ध्यांचे स्वागत करण्यासाठी किंवा त्यांचे आभार मानण्यासाठी, त्यांना उत्स्फूर्तपणे त्यांना पाठिंबा देण्यासाठी, ते कार्य जे काम करतात त्याला पाठिंबा देण्यासाठी, त्यांना स्फूर्ती देण्यासाठी आपण आज इथे जमलेलो आहोत. आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये या कोरोनाचं अनेक म्हणजे थैमान घातलेलं आहे. त्यामध्ये डॉक्टर बच्छाव, त्याचप्रमाणे डॉक्टर खैरनार, डॉक्टर गायकवाड मॅडम आणि सर्व त्यांच्याबरोबरचा स्टाफ, सर्व कर्मचारी यांचे पक्षाच्या वतीने मी शतशः आभार मानतो. ते जे काम करत आहेत त्याची पावती आज आपण म्हणजे आपण सिन्नर तालुका हा किती करोनाग्रस्त होता आणि आता त्यातले बरेचसे पेशंट रिपेअर होऊन गेलेले आहेत. आजही पाच पेशंट इथे ट्रीटमेंट घेत आहेत. आज म्हणजे सुरुवातीपासून या डॉक्टर लोकांनी आणि कर्मचाऱ्यांनी अतिशय मेहनत घेतली. ज्या ठिकाणी रुग्ण सापडेल त्याचा परिसर शोधून तिथे परत काही दुर्घटना घडू नये, त्याचा प्रचार प्रसार होऊ नये या दृष्टीने त्यांनी फार अतोनात प्रयत्न केले. या प्रयत्नाला मी शतशः प्रणाम करतो आणि पक्षाच्या वतीने त्यांचे आभार मानतो.
आज राष्ट्रवादी पक्षाच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं सिन्नर तालुका राष्ट्रवादी पदाधिकारी तसेच ह्या तालुक्याचे विद्यमान आमदार आदरणीय माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सिन्नर तालुका राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष तसेच सिन्नर शहर अध्यक्ष तसंच डॉक्टर सेलचे जिल्ह्याचे पदाधिकारी आदरणीय अत्रेजी, असे विविध मान्यवरांच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते या ठिकाणी अर्सनिक गोळ्यांचं वाटप करण्यात आलं. तसंच मी पक्षाच्या वर्धापनाच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एकवीस वर्षे पूर्ण झाली आणि या एकवीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना पक्षाने अनेक चढ उतार या ठिकाणी बघितले, परंतु आदरणीय पवार साहेबांचं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ह्या मूळ उद्देश हातात घेऊन आज या ठिकाणी सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं, त्याचप्रमाणे तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे साहेब यांच्या वतीनं कोविडसारख्या रोगाची भयानक परिस्थिती असताना आज हे सिव्हिलचे सर्व कर्मचारी, प्रशासकीय अधिकारी आपला स्वतःचा जीव धोक्यात टाकून काम करतात आहे. या ठिकाणी या अगोदर आमचे डॉक्टर आत्रे सर, रवींद्र काकड, कोंडाजी मामा यांच्यातर्फे या ठिकाणी त्यांना फेस शील्ड, त्याचप्रमाणे सॅनिटायझरचा या ठिकाणी आपण दिलेला आहे. परंतु याही ठिकाणी आज परत सामाजिक दृष्टिकोन ठेवून पक्षाच्या ध्येय धोरणाप्रमाणे या ठिकाणी आपण सर्वांना गोळ्यांचे वाटप या ठिकाणी केले आहेत आणि या ठिकाणी भविष्य काळामध्ये पक्षाची अशीच उत्तरोत्तर प्रगती होत राहो.